फू बाई फू फुगडी, चमचम करती लुगडी. फू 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 फू.
माझा पण पदर असंच होतं.
तर मंडळी, अशा पद्धतीने आज या ब्रह्मकमळांच्या साक्षीनं आपल्या भक्तीच्या अंगणात नागपंचमी साजरी झाली. नागपंचमीच्या या मुहूर्तावर पुन्हा एकदा भक्तीमधली ही अनेक ब्रह्मकमळं उमलून परिसरात सुगंध दरवळतोय. खरं तर सलग पाऊस पडला आहे आणि जितका पाऊस पडेल तितकं या ब्रह्मकमळांना अत्यंत तो असा पोषक असतो. आपण बाहेरचं कितीही पाणी घातलं पाईपने तरी त्यापेक्षा पावसाच्या पाण्यावर ही ब्रह्मकमळं नेहमीच खूप उमलताना दिसतात आणि मोठी उमलताना दिसत आहेत म्हणजे. तर आज पुन्हा एकदा भक्तीमध्ये या ब्रह्मकमळांचा मोसम आहे, हंगाम आहे. या मोसमातलं ही सहावी वेळ आहे की ब्रह्मकमळं उमलत आहेत. आज पण जवळजवळ 22-23 ब्रह्मकमळं उमलली होती. काही वानवळा म्हणून बाप्पाला गेलेले आहेत. काल 7 ब्रह्मकमळं उमलली होती आणि अशी सलग म्हणजे वैशाखातला पहिला पाऊस पडला तेव्हापासून ते आत्तापर्यंत अशी 6 वेळा तरी ही ब्रह्मकमळं उमललेली आहेत. आणि हा भक्तीमधला सुगंधाचा वानवळा सर्वदूर पोहोचतो आहे आणि हा पोहोचण्यासाठीच आपण अशा छान छान व्हिडिओचं प्रयोजन करतो. मला खूप असं वाटतं की प्रत्येकाच्या परसबागेमध्ये असं एखादं हे ब्रह्मकमळाचं म्हणजेच पानफुटी वर्गातली वनस्पती असावी आणि या वनस्पतीचा जो काही आनंद आहे, जे निसर्ग किती भरभरून देत असतो, तो कधीही आपल्या हातचं राखून ठेवत नाही. आणि ही जी दातृत्वाची भूमिका आहे ती आपण सतत या निसर्गाकडून शिकूया, जपूया आणि आनंदाने वाटूयात. पुन्हा एकदा नागपंचमी सणाच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज भक्तीच्या अंगणामध्ये फेराची गाणी आणि झिम्मा फुगड्या या ब्रह्मकमळांच्या समवेत इथे केल्या गेल्या. त्यातल्या फुगडीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. पुन्हा एकदा भक्तीमधून आपणास खूप शुभेच्छा. शुभरात्री.
श्री ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये माऊली म्हणतात की वसंत तेथ वने वने तेथ सुमने सुमने पालिंगणे सारंगाची. आता इथे सारंग जरी आपल्याला दिसत नसले तरीही खूप तरी जणं, आबालवृद्ध, लहान मोठी मुलं ही फुलं बघायला आवर्जून आवर्जून इथे येत असतात आणि या फुलांचं दरवळ आणि फुलांचं सौंदर्य खरंच डोळ्यामध्ये साठवून घेण्यासारखं असतं. आणि हेच सौंदर्य या फुलांचं असंच अबाधित राहो आणि ते पुन्हा पुन्हा आपल्याला निहाळता यावं असंही या क्षणी नक्की नक्की वाटतंय. आपणास काय वाटतंय?